आजचा वार आहे मंगळवार. आज मंगळी अंगारकी चतुर्थी पण आहे. तुम्हाला सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. लाडूला घेऊन आला का? हं? अरे काय आहे, इथं पण लाडू करण्याचं काम चालू आहे. मस्त हे मेथीचे लाडू, किती छान सुगंध येतोय. बटाटा स्लायसर, गाजर मुळा कापायला आणलं मी.
अरे
लाडू, लाडूला सांभाळायला पाठवलंय का? हा?
ए अरे काय करतो घरी तू? हम्म?
<laughs> मामाशी बोलायचं नाही. अगं बाया, हा एवढा हसू येतं काय तुला? का रे लाडूबा?
हम्म.
ए लाडूबा, मम्मीने काय घरात आवरायला काढलं काय पसारा? हा बोलते. हा हा आवरते मम्मी, आवरते. बरं बरं बरं. हं म्हणून तुला इकडं पाठवलं.
अरे हा. त्याला आहे ना असं वरती लागत.
<laughs> अरे त्याचे हात उघडे, शर्ट किती हाफ घातलं, थंडी किती वाजती. हा लाडूबा, लाडूबा, लाडू खायचे का? ऐ लाडू खातो का लाडू? अगं बाई, मान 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 धर.
ए धरे.
हम्म.
त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः. त्वं.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आजचा वार आहे मंगळवार. आज मंगळी अंगारकी चतुर्थी पण आहे. तुम्हाला सर्वांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी मस्त फ्रेशमध्ये उठली, घरातली थोडीफार साफसफाई आवरली, माझी आंघोळ झाली, छान अशी मस्त रेडी झाली मी. खूप दिवसांनी मी साडी नेसली आहे आणि बऱ्याच ताई बोलल्या की तुम्ही बारीक झालाय, तर बरं झालं थोडीशी बारीक झाले तर छान दिसत असेल मी, आणि मला खरंच खूप छान वाटतं.
बाप्पांची पूजा मांडणी सर्व काही बाकी आहे. आता बाप्पांसाठी ना हार, दुर्वा, फुलं, प्रसाद सर्व काही आणायचं आहे मार्केटमधून, म्हणून मिस्टरांसोबत मी चालली मार्केटला. आणि सिद्धेश्वराच्या दर्शनाला पण जाणार आहे, सिद्धिविनायक गणपती बाप्पांच्या दर्शनाला. आणि मग दिवसभर आपला व्हिडिओ काय असणार आहे नक्की स्किप न करता संपूर्ण बघा. चला हो, मिस्टर वाट बघताय माझी. आणि चला आता माझ्यासोबत तुम्हाला पण बाप्पांचं दर्शन देते, सिद्धिविनायक गणपती बाप्पांचं दर्शन.
रोज सकाळी मिस्टर आहे ना पोस्ट ऑफिसमध्ये जातात, कुरिअर पार्सल द्यायचं असतं ना त्यांना. तर मग मी त्यांना बोलली की मला पण येऊ द्या तुमच्यासोबत, कारण आज मला बाप्पांचं दर्शन पण घ्यायचं होतं अंगारकी चतुर्थी असल्यामुळे. कोकणे बंधूमधून मला काही ड्रायफ्रूट घ्यायचे होते, त्यामुळे मी आली होती. आणि समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिथे खूप मोठी रॅली आलेली होती आणि घोषणा देत होती. तर या शॉपमध्ये सर्व काही खारी, खोबरं, ड्रायफ्रूट, खडे मसाले, सर्व मसाल्यांचे पदार्थ मिळतात. इथूनच मी सर्व काही शॉपिंग करत असते. तिथे मी त्यांना लिस्ट दिली आणि पुढे ना फुलं वगैरे घेतली. गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं होतं म्हणून इथे सिद्धिविनायक मंदिरामध्ये आली. तर जवळच आहे शॉपपासून, पायी पायीच आली. मिस्टर गेले होते पोस्ट ऑफिसमध्ये मला सोडून, मग मी एकटीच आली आहे. तर पायरीचं दर्शन घेतलं आणि समोर बाप्पांची मूर्ती बघून मनाला कुठेतरी समाधान मिळालं. आणि खूप दिवसांतून येणारी अंगारकी चतुर्थी असते ना, तर त्याला खूप जास्त महत्त्व असतं. खूप सारे भाविक बाप्पांच्या दर्शनासाठी आलेले होते. उंदीर मामाचं दर्शन घेतलं, पुढे कासव होतं तिथे पण फुल वाहून दर्शन घेतलं. आणि आता आपण गणपती बाप्पांना मस्त हे गुलाबाचं लाल रंगाचं फूल वाहू. बाप्पांना लाल रंगाचं फूल खूप आवडतं. जास्वंदीचं फुलं किंवा मग गुलाबाचं फूल आपण बाप्पांना वाहू शकतो. तर बाप्पांच्या जवळ बरीच गर्दी होती. खरं तर सकाळपासूनच मला बाप्पांचं दर्शन घ्यायची मनाला खूप हुरहूर लागलेली होती. घरात पण बाप्पा आहे, पण मंदिरामध्ये जास्तीत जास्त सकारात्मकता असते आणि बाप्पा आपलं म्हणणं पण ऐकतात. कारण अंगारकी चतुर्थीला बाप्पा धर्तीवर आलेले असतात असं म्हणतात आणि आपली मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे आज मी मस्त लाल रंगाचं गुलाबाचं फूल बाप्पांना वाहिलं. आणि अजून एक फूल आहे माझ्या हातात, ते पण लालच रंगाचं आहे. आजच्या दिवशी लाल रंगाचं फूल वाहिलेलं छान असतं. आणि मी त्या दादांना बोलली की बाप्पांच्या मस्तकावरती फूल ठेवा, दुर्वाही ठेवल्या. तर तिथे जास्त काही भार ठेवती नाही बाप्पांच्या मस्तकावरती, थोड्या वेळाने ते फूल काढून घेतील, कारण बाप्पांना खूप जास्त हार, फुलं, दुर्वा वाहिल्या जातात ना, तर मग बाप्पांवर पण ते एक ओझं होतं ना, त्यामुळे मग ते जरा वेळ ठेवतात आणि त्यानंतर मग ते हार फुलं बाजूला काढून ठेवतात. तर आणि मला कुठेतरी मनातून खूप खूप आनंद होत होता की माझं फूल बाप्पांच्या मस्तकावरती किती शोभून दिसतंय. आणि खरंच बाप्पांनी माझ्या मनातली जी काही इच्छा होती ती ऐकली आहे असं मला कुठेतरी वाटलं.
दहा ते पंधरा मिनटं मी मंदिरामध्येच होती. बाप्पांच्या मस्तकावरचं गुलाबाचं फूल उचललं गेलं होतं, पण छोटं जे गुलाबी रंगाचं फूल आहे ना ते मी वाहिलेलं दुर्वा आणि फूल ते तिथंच होतं. ते पाहून तरी कुठेतरी बरं वाटलं. मिस्टरांची वाट बघत होती, मिस्टर आले आणि त्यानंतर मग बाप्पांसाठी हार घ्यायचा होता, घरी आणायचा होता, म्हणून मग मी भीमसेन कापूर पण घेतला मार्केटमधून. एकदम प्युअर हा भीमसेन कापूर आहे. तर डब्बा घेतला आणि त्यानंतर पेढे घेतले प्रसाद आणि मग घरी आली. आज बाप्पांची पूजा करायची होती तर सर्व पितळी तांब्याची भांडी ना पूजेला लागणारी घासून घेतली आणि बाप्पांचा दिवा पण स्वच्छ घासला. आणि हा दिवा मला एका ताईंनीच पाठवलेला होता, खूप छान आहे, तर तोच मी लावत असते. आणि त्याच्यावरची काच, तिचा आकार पण खूप छान आहे. दिवस रात्र हा दिवा आहे ना चालूच असतो आमच्या घरामध्ये. तर म्हटलं चला दिवा लावल्यानंतरच बाप्पांची सर्व काही अभिषेक पूजा मांडणी करायची आहे. आपल्या देवघरातील जी पितळीची बाप्पांची मूर्ती असते ना छोटी, तिचाच अभिषेक केला जातो, कारण ही पार्थिव मूर्ती असते ना, तर तिचा लगेच आपण डायरेक्ट अभिषेक नाही करू शकत. म्हणून मग मी ह्या बाप्पांची आता हार फुलं वाहून ना पूजा करून घेणार आहे. एका ताटामध्ये सर्व काही हार फुलं दुर्वा काढून घेतली. कोणतीही पूजा करताना फुलांशिवाय पूजा आहे ना अधुरी अधुरी वाटते. मला पूजेमध्ये फुलं तर लागतात. खरं तर फुलांचा जन्म झाडावरती सुकून राहण्यापेक्षा परमेश्वराच्या चरणावरती येऊन राहण्यात आहे. आता बाप्पांना मी पेढेच आणले होते, कारण रात्री स्वयंपाक करताना मी माझ्या हाताने आज बाप्पांना मोदक वगैरे बनवणार आहे. तर पेढ्याचा प्रसाद दाखवला. मोठ्या बाप्पांची तर पूजा झाली आणि घरामध्ये ना शेंगदाणा, तिळाचे, मेथीचे, डिंकाचे लाडू बनवण्याचं काम पण चालूच होतं. सध्या तरी आता आम्ही ना फक्त मेथी लाडू, ड्रायफ्रूट लाडू, डिंक लाडू आणि खारी खोबऱ्याचे लाडू ठेवलेले. शेंगदाणा तिळाचे लाडू थोडा दिवस बंदच ठेवले. शेंगदाणा तिळाचे लाडू सोपेच असतात, कोणी पण इझिली करू शकतं. तर रेसिपी आहेच माझ्या चॅनलवरती, तुम्ही बघून घरच्या घरी करू शकता.
कारण खूप जास्त पदार्थ झाले ना तर खूप जास्त कामाचा लोड वाढतो, त्यामुळे आता मी कामाचा लोड जरा कमीच केलेला आहे. आता इथे मी दुर्वा निवडते. छान एकवीस एकवीस दुर्वाच्या दोन जुडी बनवल्या मी मोठ्या बाप्पांना आणि छोट्या बाप्पांना वाहण्यासाठी. दुर्वा वाहिली मी, पण आई नंतर बोलली की गणपती बाप्पांचा तुटलेला दात आहे ना त्या बाजूला दुर्वा वाहा, कारण त्यावरती एक पौराणिक कथा आहे. बाप्पांचा दात जेव्हा तुटला होता ना तिथे खूप जास्त वेदना होत होत्या बाप्पांना. वेदना कमी व्हाव्या यासाठी बाप्पांच्या दाताजवळ आहे ना दुर्वा लावण्यात आली, म्हणून तेव्हापासून बाप्पांना दुर्वा वाहिली जाती जो दात तुटलेला आहे ना तिथे, म्हणून मग मी तिथे ठेवली. आणि अशा प्रकारे माझी बाप्पांची पूजा झाली. आज बाप्पा खूप छान आणि खूप खुश दिसताय, असा हसतमुख चेहरा दिसतोय ना बाप्पांचा. आई आणि मोठी बहीण दोघी पण आलेल्या होत्या मला भेटायला. आई रोजच येते, वडील येतात, सागर दादाही येतो. त्यांना असं वाटतं की मला बरं वाटलं आहे की नाही, पण बाप्पांच्या कृपेने, तुमच्या सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने मला आता रोज थोडं थोडं बरं वाटतंय. आणि आज तर खूप छान वाटलं मला, खूप फ्रेशमध्ये मी सकाळी उठली होती. आज म्हटलं चला बाप्पांचा अभिषेक करू. तर इथे मी देवघरातील माझी गणपती बाप्पांची छोटीशी पितळेची मूर्ती आहे, तर तिचा मी अभिषेक करते. तर तांब्याची पळी काही मला सापडत नव्हती, म्हणून मी तांब्याच्या तांब्याने अशी बाप्पांवरती धार धरली आणि ओम गणगणपते नमः मंत्राचा जप केला. तर अशा प्रकारे अभिषेक केल्यानंतर मग हे पाणी मी ग्लासमध्ये ठेवते मला पिण्यासाठी तीर्थ म्हणून. आणि आता चौरंगावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरले, त्यावरती छोटा पाट ठेवते, तिथे बाप्पांची स्थापना करते. आणि बाप्पांची मूर्ती पण एका कपड्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. छोट्या पाटावरती पण छोटं लाल रंगाचं वस्त्र आहे ना ते ठेवते आणि त्यावरती आता अक्षदा वाहते. अक्षदा बाप्पांच्या ठेवण्याच्या आधी तिथे ठेवायच्या आणि हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करून मग बाप्पांची स्थापना त्यावरती करायची.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गणपती बाप्पा मोरया. घ्या बाप्पांची आरती तुम्हाला पण सर्वांना. सकाळी सकाळी बाप्पांची पूजा मांडणी झाली, अभिषेक झाला, सर्व काही छान झालं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.